CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दहावी आणि बारावी परीक्षांसाठी लावण्यात आला कडेकोट बंदोबस्त. माननीय पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण जिल्हा यांची सावनेर येथील तीन परीक्षा केंद्रांना भेट. नागपूर जिल्ह्यात उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत, तसेच माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दहावी ही दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत आहे. मान्य श्री हर्षे पोद्दार, पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण जिल्हा यांचे मार्गदर्शनाखाली नागपूर ग्रामीण जिल्ह्यात परीक्षा केंद्रांवर व परिसरात योग्य बंदोबस्त लावण्यात आला आहे. कोणत्याही परीक्षा केंद्रावर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच गैरप्रकार होऊ नये याकरिता जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांचे भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये मनाई आदेश पारित झाला असून त्याचे उल्लंघन होणार नाही याकरिता परीक्षा केंद्रांचे शंभर मीटर परिसरात लोकांची गर्दी होऊ नये म्हणून दोन पोलीस अंमलदार नेमण्यात येत असून महत्वाचे विषय जसे इंग्रजी, गणित, विज्ञान यासारखे विषयांच्या परीक्षांच्या दिवशी शंभर मीटर मध्ये तीन पोलीस अंमलदार नेमण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त परीक्षा केंद्रांमध्ये अतिरिक्त बंदोबस्त लावण्यात आला आहे. तसेच ज्या परीक्षा केंद्रांवर सामूहिक कॉपी होण्याचे प्रमाण आहे तेथे अतिरिक्त पोलीस बंदोबस्त नेमण्यात येणार आहे. परीक्षा केंद्राजवळील झेरॉक्स तसेच एस टी डी बूथ यावर सुद्धा लक्ष ठेवले जात असून आदेशान्वये उल्लंघन केल्यास कारवाई केली जाईल. सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी आणि सर्व ठाणे प्रभारी अधिकारी हे सतत परीक्षा केंद्रांना भेट देत आहेत. आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री हर्षे पोद्दार, पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण जिल्हा आणि श्री अनिल म्हस्के, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर विभाग सावनेर यांनी सावनेर शहरातील बारावीचे तीन परीक्षा केंद्र डॉक्टर हरिभाऊ आदमणे कला वाणिज्य विद्यालय, भालेराव कनिष्ठ महाविद्यालय आणि मॉर्निंग स्टार ज्युनियर कॉलेज येथे भेट देऊन परीक्षा केंद्रांची पाहणी केली आणि योग्य सूचना दिल्या आहे. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.